नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे शहरात शुक्रवारी दिनांक 31 जानेवारी रोजी भर दिवसा गर्दीच्या ठिकाणी एका 19 वर्ष युवकाची धारदार शस्त्राने वार करत हत्या करण्यात आली होती. या घटनेने शहर परिसरात एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे भर दिवसा घडलेल्या घटनेने शहराचा कायदेविषयक प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला होता. परंतु पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन कसोशीने तपास सुरू केला. आज रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आर्यन बेडेकर याच्या हत्येत सहभागी असणाऱ्या आरोपींना त्यांच्यावर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 18/2025 BNS 103(1) 61(2) मधील मुख्य आरोपी सर्व राहणार वराळे तसेच तळेगाव दाभाडे शहरात ते राहत होते. आरोपींची आज पोलिसांनी वराळे तसेच तळेगाव दाभाडे परिसरात धिंड काढण्यात आली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.